रमाई घरकुल आवास योजनेच्या लाभार्थी यांचा मेळावा. अंबड पंचायत समिती येथे रमाई घरकुल धारक लाभार्थी यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी रमाई घरकुल धारकांना ऑनलाईन पद्धतीने त्यांचा निधी वर्ग करण्यात आला. या कार्यक्रमास माजी मंत्री तथा आमदार राजेश टोपे, सतीश टोपे, मनोज मरकड, सतीश होंडे, भाऊसाहेब कनके, रईस बागवान, अशोक गाढे, रजुद्दीन पटेल, बाळू नरवडे, परमेश्वर काळबांडे, विकास कवळे, अमोल लहाने, प्रभाकर डोखळे व सरपंच, उपसरपंच, सदस्य आदींसह इतरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ताटातलं काढणं म्हणजे महाभयंकर पाप आहे. कोणत्याही धर्मात असं कोणताच धर्म म्हणत नाही की गरीबाच्या ताटातलं काढा. उलट गरीबाला दोन पैसे जोडून द्या, त्याला मदत करा, त्याला हातभार लावा, पण त्याच्या ताटातलं घेऊ नका. हे मी तुम्हाला सांगतो, त्यांचा तळतळाट लागेल आणि माझा बी तळतळाट लोक आहोत. तुम्ही माझे सगळे जीवाभावाचे सगळे सहकारी आहेत, त्यामुळे तुम्ही याचं रक्षण करण्याचं काम तुम्ही करावं. आणि कुठलाही शासकीय अधिकारी सुद्धा याच्यात काही चिरीमिरी घेता कामा नये, त्रास होता कामा नये आणि आपण सगळ्यांनी सुद्धा मदत केली पाहिजे. या अनुषंगाने आपण हे सगळ्या गरिबांचं घराचं स्वप्न पूर्ण करूया, अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांकडून करू इच्छितो. आज या सगळ्यांच्या व्यतिरिक्त आणि त्याला चांगल्या पद्धतीनं माझं म्हणणं आहे की तुम्ही सगळे सुद्धा ज्याच्याजवळ थोडंफार काही काम चांगलं काम करता येईल तरी जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी करा, काही कुचराई करू नका, चांगल्या क्वालिटीच्या सगळ्या गोष्टी बसवा, फरशी चांगली बसवा, लाईटचं फिटिंग व्यवस्थित करून घ्या आणि सगळं करून तुमचं राहणीमान सुधारलं पाहिजे, तुमचं जीवनमान सुधारलं पाहिजे. उघड्यावर शौचालयाला जाणं, कुठेतरी झोपडीत राहणं, पाऊस पडलं की कुठेतरी आसऱ्याला जाणं, कुणाच्या घरात राहणं, ही तुमची परिस्थिती बदलली पाहिजे.